हे जे काय भानगडी आहेत ते सगळ्या महानगरपालिकेच्या संबंधित आहेत, विधानसभेच्या संबंधित प्रश्न नाही.
काम करून येणाऱ्या काळामध्ये आपण congress पक्षाची ताकद वाढवून घेऊ, एवढंच या ठिकाणी नमूद करतो.
माझा शेवटचा श्वास असेपर्यंत मी तुमच्या बरोबर राहील.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्या निधनानंतर ओस पडलेलं विष्णुअण्णा भवन तब्बल तीन वर्षानंतर आज कार्यकर्त्यांच्या गर्दीनं फुलून गेलं होतं. निमित्त होतं मदनभाऊ पाटील गटाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं. आगामी विधानसभा निवडणुकीची रणनीती आखण्यासाठी स्वर्गीय madan patil यांच्या पत्नी jayashritai patil यांनी मदनभाऊ गटाच्या कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीस कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. कार्यकर्त्यांच्या जीवावर राजकारण केलेल्या मदनभाऊंच्या पश्चात त्यांचं राजकारण संपणार नाही. कितीही संकटे अडचणी येऊ देत, मी शेवटच्या श्वासापर्यंत कार्यकर्त्यांना अंतर देणार नाही, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहू असा आधार त्यांनी कार्यकर्त्यांना यावेळी देताच अनेकांचे डोळे पाणावले होते. मदनभाऊ पाटील यांनी कार्यकर्त्यांना कधीच वाऱ्यावर सोडलं नाही. मात्र त्यांच्या निधनानंतर congress पक्षात कार्यकर्त्यांना पोरकं वाटू लागलं होतं. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत jayashritai patil यांनाच उमेदवारी मिळाली पाहिजे असा आग्रह मदनभाऊ पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी घेतला आहे. या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करताना jayashritai patil यांनी अनेक विषयांवर भाष्य केलं. पाहुयात त्या काय म्हणाल्यात.
बऱ्याच जणांनी मला विचारणा केली की वहिनी तुम्ही काय करणार. बऱ्याच कार्यकर्ते मदन भाऊंवर प्रेम करणाऱ्या सर्वांनी मला विचारलं, म्हणूनच आजची ही बैठक भाऊंवर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना मी सांगितलं की निरोप द्या, त्यांचं मत काय आहे हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे, कारण त्यांच्या जीवावरच आपण राजकारण करणार आहे, तर त्यांचं मत हे महत्वाचं आहे. म्हणून आजची ही मीटिंग आपण घेतली आणि त्या मीटिंगसाठी उपस्थित आदर आज खरं म्हणजे मदन भाऊंच्या पश्चात विष्णू अण्णा भवनवर बऱ्याच जणांची इच्छा होती की वहिनींनी विष्णू अण्णा भवनवर यावं यावं, तर आपण ही सुरुवात करत आहोत विष्णू अण्णा भवनवर. आणि आज आपल्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनीच म्हणजे की आपली इच्छा व्यक्त केली की वहिनी तुम्ही उभं राहिलं पाहिजे. तुमचा नेता हा असा होता की त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्याला फक्त कार्यकर्ताच पाहिजे होता. भाऊंवर असं प्रेम करणारे आणि भाऊ सुद्धा त्या कार्यकर्त्यांवर प्रेम करणारे असे होते. त्यामुळे जे गेली तीन वर्ष मी बघते म्हणजे भाऊंच्या पश्चात तिथेच आहात कोणी म्हणजे अजून आता सूरजनी सांगितलं त्याप्रमाणे आमचं राजकारण हे भाऊंसाठी होतं आणि भाऊंच्या पश्चात म्हणजे संपेल, तर तसं काही होणार नाही.
माझा शेवटचा श्वास असेपर्यंत मी तुमच्या बरोबर राहीन. म्हणजे तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी एवढं भाऊंवर प्रेम केलेलं आहे, तर त्यांच्यासाठी मी कधी न डगमगता, माझ्यावर कुठलंही संकट येऊ दे, कितीही काही येऊ दे, तर तुम्ही भाऊंसारखंच राहिलं पाहिजे, स्वाभिमानी. आणि तुमचा नेता असा होता की तो संघ संघर्षातनं उभा राहिला होता. किती पराभव झाले तर त्यांनी ते पचवले होते. आणि संघर्षातनं जे येतं तेच टिकत असतं, एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि तुम्ही आता कुठलंही न डगमगता congress पक्ष हा म्हणजे आपण उमेदवारी मागूया, सर्व लोकशाहीत सर्वांना अधिकार आहे उमेदवारी मागायचा, तर आपण सर्वजण, मी सुद्धा उमेदवारी मागेन, पण पक्ष जो निर्णय देईल, पक्ष जो निर्णय देईल आणि congress पक्ष नक्कीच आपला विचार करेल, जो निर्णय देईल त्याच्या मागे आपण सर्वांनी उभं राहायचंय. आणि आता लोकसभेच्या सर्व पहिल्यांदा निवडणुका आहेत, तर मी आधीच सगळ्यांना सांगितलं होतं की आपण आपल्याला फक्त congress पक्षाबरोबरच राहायचं आहे आणि सगळ्यांनी पक्षश्रेष्ठी जो उमेदवार देतील लोकसभेचा असू दे, तर त्याच्या मागेच तुम्ही सर्वांनी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. कोणी किती वा-, वावड्या उठवतील, काय बोलतील, तर तसं नाही, मदन भाऊचा कार्यकर्ता हा congress पक्षाच्याच मागे राहील, एवढी मी तुम्हाला सर्वांना सांगते, म्हणजे विनंती करते. आणि आता देशात म्हणजे सगळीकडे वेगळं वातावरण झालेलं आहे, सगळे घटक नाराज झालेले आहेत, तर तुम्ही सर्वांनी आपले आपले नेते आहेत आदरणीय सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील, प्रियांका गांधी असतील, तर ते, ते सुद्धा यासाठी कंबर कसून सगळीकडे फिरायला लागले आहेत वातावरण बदलण्यासाठी, congress पक्षासाठी. तर आपण सर्वांनी सर्वांनीच रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि त्यासाठी जे जे प्रयत्न करायला लागतील ते सर्व प्रयत्न आपण सर्वांनी केले पाहिजेत, तरच ही परिस्थिती बदलेल. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना सांगते की आता अशी वेळ आहे की आता म्हणजे ज्येष्ठ आपल्यातलं कोण नाहीये, मदन भाऊ तर गेलेच आणि त्याच्या पश्चात कदम साहेब होते, त्यांनी आपल्याला आधार दिला होता, तर ते सुद्धा नाहीयेत, आता शिवाजीराव देशमुख साहेब सुद्धा गेले. तर आपण सर्वांनी या सगळ्या परिस्थितीचा विचार करून पुन्हा एकदा वसंतदादांचा हा बालेकिल्ला, काँग्रेसचा बालेकिल्ला हा परत काँग्रेसचाच कसा होईल याचा विचार करून congress पक्षाच्या पाठीशी सर्वांनी राहायचं आहे. आणि आपल्या जिल्ह्यातले congress पक्षाचे जे जे उमेदवार असतील, म्हणजे आपल्या इथेच सांगत नाही मी, तर सर्वांनाच, आणि आपले जे कोणी माणसं असतील तर त्यांना सांगून आपण परत एकदा काँग्रेसची सत्ता आपल्या जिल्ह्यात आणायची आहे, एवढंच बोलते. तुम्ही सर्वजण इथे माझ्या विनंतीला मान देऊन आलात आणि खूप म्हणजे वेळ सुद्धा खूप झाला आणि मान दिला आणि सर्व सर्व कार्यकर्त्यांचं मनोगत मी ऐकलं आहे. इथे कुठल्याही गटातटाचं राजकारण होणार नाही, सर्वजण एकत्र येऊन काम करू अशी मी ग्वाही देते व माझे दोन शब्द संपवते.